मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थंडीच्या दिवसांमध्ये तंदुरुस्त राहण्यासाठी काय उपाय करावेत यासाठी महत्त्वपूर्ण माहिती सांगणार आहे. घरगुती उपाय आहेत, नक्कीच व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. तर पहिले म्हणजे तुम्हाला योग्य आहार घ्यायचा आहे. पौष्टिक आहार म्हणजे यामध्ये तुम्ही डाळ, खिचडी, उकडलेली भाजी, चपाती, भाकरी यासारखे अन्न तुम्ही खाणार आहात. त्यानंतरच तुम्ही दूध, कडधान्ये, सोयाबीन यांचा सुद्धा आहारामध्ये समावेश करावा. सोबतच तुम्ही सुकामेवा जर थंडीच्या दिवसांमध्ये खाला तर तुम्हाला एकदम तंदुरुस्त राहण्यासाठी सुकामेवा खूप फायदेशीर राहतो. यामध्ये तुम्ही काजू, बदाम, अक्रोड, मनुके यांचा समावेश करू शकता. सोबतच रात्री झोपण्यापूर्वी एक तास आधी तुम्ही हळदीचे दूध सुद्धा पिऊ शकता. याने सुद्धा तुम्हाला थंडीच्या दिवसांमध्ये एकदम तंदुरुस्त फिट राहण्यासाठी मदत होईल. बरेच जण म्हणतात की उन्हाळ्यामध्ये जास्त पाणी प्यावे आणि थंडीच्या दिवसात बरेच जण कमी पाणी पितात, तर असं नाही करायचे. थंडीमध्ये तहान कमी लागते म्हणून पाण्याचे प्रमाण कमी करू नका. पाणी तुम्ही दोन लिटर तरी प्यायला पाहिजे थंडीमध्ये. नक्कीच तुम्ही वाटलं तुम्हाला जर जास्त गार पाणी नसेल प्यावत तर एकदम नॉर्मली कोमट पाणी सुद्धा तुम्ही पिऊ शकता. सोबतच तुम्ही कधीतरी सूप प्यावे, कधीतरी काढा वगैरे तुम्ही पिऊ शकता. सर्वात महत्त्वाचे म्हणजे थंडीच्या दिवसांमध्ये व्यायाम करणे खूप महत्त्वाचे आहे. सकाळी तुम्ही सूर्यप्रकाशामध्ये चालू शकता, याने तुम्हाला व्हिटॅमिन डी सुद्धा मिळणार आहे. सोबतच तुम्ही सूर्यनमस्कार करावेत आणि तुम्ही थोडेसे स्ट्रेचिंगचे व्यायाम आणि योगासने करू शकता. याने तुम्हाला थंडीच्या दिवसांमध्ये एकदम तंदुरुस्त राहण्यासाठी खूप फायदा होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच शेअर करा.